शरण आलेला आहे पोलिसांना न तो शरण कशा पद्धतीनं बघतो असं आहे की वाल्मिक कराड हा बीड प्रकरणातला जो महत्वाचा संशयित गुन्हेगार आहे जी काही घटना घडली त्याचा करता करविदा हा वाल्मिक कराड आहे असं संपूर्ण महाराष्ट्र आक्रोश करून सांगतोय आमच्या पोलीस खात्याचं नाव खूप मोठं आहे पण नाव मोठं आणि लक्षण खोटं अशी परिस्थिती आज महाराष्ट्रामध्ये पोलीस खात्याची झालेली आहे वाल्मिक कराडना शोधण्याकरता म्हणून पोलिसांनी वेगवेगळी पथकं तयार केली राज्यकर्त्यांनी मोठी आव्हानं के केली आणि पुण्यामध्ये तो स्वतः वाल्मिक कराड शरण येतो सरेंडर होतो पण पोलिसांच्या हाताला लागत नाही हे लागत नाही, नाही म्हणून का लावला गेला नाही किंवा आजच तो शरण झाला याच्यावर सुद्धा शंका उत्पन्न व्हायला अशी जागा आहे की आजच आम्ही वर्तमानपत्रामध्ये असं वाचलं की काल राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि मंत्री धनंजय मुंडे हे सह्याद्री अतिथीगृहावर दीर्घकाळ चर्चा करत होते आता काल त्यांनी चर्चा करावी आणि आज वाल्मिक कराड त्या ठिकाणी शरण यावा सरेंडर व्हावा हा योगायोग म्हणावा का पोलिसांच्या हाताला न लागता तो स्वतःच पोलिस स्टेशनला जावा हे सगळं घडवलेलं नाट्य आहे का अशी महाराष्ट्राच्या मनामध्ये शंका याला जागा आहे पण एकूणच म्हणजे पोलिसांचं अपयश म्हणावं कारण ज्या पद्धतीने गेले एकवीस बावीस दिवस झाले त्याला शोधायचा प्रयत्न झाला पण तो, तो हाताला न लागणं अजूनही तीन आरोपी मोकाट असं आहे की हा वाल्मिक कराड हाताला न लागणं वाल्मिक कराड पेक्षा वाल्मिक कराडच्या पाठिमागचा राजकीय बोलवता धनी कोण कोण असा प्रश्न हा या ठिकाणी उपस्थित न होता त्याचं नाव अनेकांनी घेतलं तो राजकारणामधला सत्तेमधला एका मंत एक मंत्री असताना पोलिसांची हदबलता आहे का या ठिकाणी सत्ताधारी पक्षाच या वाल्मिक कराड आणि त्यांच्या सहकार्यांना संरक्षण आहे अशा पद्धतीनं संपूर्ण महाराष्ट्राच्या मनामध्ये एक शंका निर्माण झाली होती आणि म्हणून मी म्हटलं काल सह्याद्री अतिथीगृहावर राज्याचे मुख्यमंत्री तथा गृहमंत्री आणि ज्या मंत्र्यांचं नाव घेतलं जातं या सगळ्या प्रकरणामध्ये ज्यांचा आशीर्वाद आहे असे मंत्री एकत्र भेटतात आणि आज त्यातला मुख्य आरोपी स्वतःहून पोलीस स्टेशनला हजर होतो सरेंडर होतो या सगळ्यातून महाराष्ट्रातल्या जनता नक्कीच योग्य तो बोध घेईल